नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण गावाकडील पद्धतीने आपल्या नॉनव्हेज व्हेज भाज्यांना जो येसूर मसाला वापरतात तो कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर आता येसूर बनवण्यासाठी आपण इकडे एक बाऊल बाजरी घेतलेली आहे, अर्धा बाऊल हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, पाव बाऊल तांदूळ घेतलेले आहे, 3 चमचे आपल्या इकडे हे घेतलेले आहे मुगाची डाळ आणि 3 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे, 2 चमचे जिरे घेतलेले आहे आणि 7 ते 8 काळी मिरी आणि 7 ते 8 लवंग घेतलेली आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इकडे कढई गरम करून घेतली फुल गॅस करून आणि कमी गॅसवर बाजरी भाजून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटे लागतात आपल्याला ही बाजरी भाजण्यासाठी. गॅस कमीच ठेवायचा आहे. जर जास्त गॅस वाढवला ना आपण तर आपली बाजरी जळू शकते, त्यामुळे गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. हा जो येसूर जो असतो ना तो गावाकडे कंदुरी मटणाचे कार्यक्रम जे असतात ना त्या भाज्यांसाठी वापरले जाते, त्यामुळे भाजीला घट्टसरपणा येतो आणि चवही खूप छान येते. तसेच आपण रेग्युलर आपल्या ज्या भाज्या असतात ना, पाटवडी रस्सा किंवा काळ्या भाज्या असतात, वांग बटाट्याची भाजी असते, त्यामध्ये गार पाण्यात खलवून टाकायचा असतो आणि याने भाजीला चव देखील खूप छान येते. तर आपली बाजरी जवळजवळ बघा भाजत आलेली आहे आणि त्याच्या जेव्हा लाह्या अशा तडतड उडायला लागतात ना, बाजरी तडतड उडते ना, त्यावेळेस समजायचं की आपली बाजरी भाजत आलेली आहे. आणि बाजरी जी भाजत असतो ना त्यावेळेस त्या बाजरीचा खूप छान असा सुगंध दरवळत असतो. बघा आता आपली बाजरी भाजत आलेली आहे आणि वास पण खूप छान येत आहे. आता आपली बाजरी जवळजवळ भाजलेली आहे. आपण मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी सर्व ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण बाकीचे जे जिन्नस आहे ना ते परत भाजून घेऊया. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकूया हरभरा डाळ. हरभरा डाळ थोडीशी कडक असते ना, त्यामुळे ती अगोदर टाकली मी आणि थोडीशी हलवून घ्यायची आहे. थोडीशी भाजत आली की मग आपण बाकीचे जिन्नस टाकूया.
आता टाकूया तांदूळ, टाकूया त्यामध्ये मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि लवंग मिरे जे होते ना ते, आणि आपली दालचिनी राहिली ती माझ्याकडनं स्किप झाली होती ना, 1 चमचा दालचिनीचा तुकडा आणि 2 ते 3 चमचे धने घेतलेले आहे मी. माझ्याकडनं दालचिनीचा तुकडा स्किप झाला होता ना दाखवायचा, तो आपण टाकून देऊया भाजणीमध्ये आपल्या. कंटिन्यू हलवत राहायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे. बघू शकता आता आपले त्यातले तांदूळ फुललेले आहेत आणि हरभऱ्याची डाळ देखील भाजत आलेली आहे आणि वास पण खूप छान येतो त्यामध्ये. धने खडे मसाले असतात ना, त्यामुळे त्या भाजणीचा वास इतका छान येतो ना, छान वास येत असतो त्याचा. वेळ जास्त लागतो भाजणीसाठी, पण पेशन्स ठेवायचे असतात आणि हळूहळू हळूहळू हलवायचं असतं उलटणीच्या साहाय्याने. आता आपल्या डाळीचा कलर देखील थोडा थोडा चेंज व्हायला लागलेला आहे. बघू शकता जवळजवळ आपली भाजणी होतच आलेली आहे. आणखी 30 एक सेकंद आपण हलवून घेऊया. आता आपली भाजणी भाजून झालेली आहे. आपण जी बाजरी थंड होण्यासाठी ठेवली तिने भाजलेली त्यावर टाकून देऊया. आणि हे सर्व मिश्रण आहे ना ते एकदम गार होऊ द्यायचं आहे आणि मगच मिक्सरला दळायचं आहे. तुम्ही हे गिरणीमध्ये सुद्धा दळू शकता, पण इथे मी थोडंसं केलेलं आहे ना, त्यामुळे मी मिक्सरलाच दळणार आहे. आणि हा जो येसूर असतो ना तो 6 महिने आरामात टिकू शकतो. आणि त्यासाठी आपण येसूरची पावडर जी असते ना ती भरण्यासाठी एकदम कोरडी बरणी वापरायची आहे. आता आपला येसूर थंड झालेला आहे, तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि बारीक अशी पावडर करून घेऊया. जास्त बारीक पण नाही करायची, गव्हाच्या पिठासारखी, जसं आपलं ज्वारीचं पीठ जे असतं ना भगर भगर त्या टाईप बारीक करायचं आहे. आणि जर बाहेर काही कण्या जर राहिल्या ना त्यामध्ये तर चाळून घ्यायचे चाळणीच्या साहाय्याने आणि परत ते भगर भगर आपले भरड भरड असते ना, परत मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि बारीक करून घ्यायचं आहे.
आता या चाळणीमध्ये जे ठोसर ठोसर राहिले ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा फिरून घेऊ. आणि बघू शकता आपला येसूर मसाला तयार झालेला आहे. तर असाच येसूर मसाला आपल्या घरी बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.